नमस्कार, तुम्ही सर्वांनी modak बनवलेलेच असतील आणि खाल्लेले देखील असतील, परंतु आज मी तुम्ही कधीही न बघितलेल्या अशा ग्लासपासून modak कसे बनवायचे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. आता गणपती बसणारच आहे. गणपती बाप्पाला सर्वात जास्त आवड आहे ती म्हणजे मोदकची. आता गणपती बसवले तर modak तर बनवायलाच हवेच. सुरुवातीला मी इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, त्यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ. आता बघू शकतात आपण हे जे आहे या पिठामध्ये मी गरम पाणी ॲड करणार आहे. आता तुम्ही गरम पाण्यामध्ये देखील डायरेक्टली हे पीठ टाकू शकतात, परंतु पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे मी इथे सुरुवातीला गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला या पिठाचा एक प्रकारचा असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता मी सुरुवातीला हे पूर्ण जे पीठ आहे ते गरम पाण्यामध्ये व्यवस्थित भिजून देणार आहे. त्यानंतर मी याला नंतर एकजीव करून घेणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ जर स्टेप बाय स्टेप जर फॉलो केला तर नक्कीच तुमचे जे modak आहे ते व्यवस्थित आणि चविष्ट या ठिकाणी होणार आहे. बघू शकतात मी सर्व पाणी या पिठामध्ये जितकं लागेल तितकं पाणी मी या पिठामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता मी याला थंड होण्यासाठी असंच ठेवून देणार आहे. त्यानंतर मी कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी सारण भरून घ्यायचं आहे, जे आपल्या मोदकमध्ये घालायचं आहे आपल्याला. ते सुरुवातीला मी या ठिकाणी घेतलेला आहे खोबऱ्याचा किस. बघू शकतात आपण इथे खोबऱ्याचा किस कढईमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे गूळ आणि हे मिश्रण आता आपल्याला गॅसवरती असंच परतून घ्यायचं आहे. बघू शकतात मी इथे गूळ आणि खोबरं दोघंही सेम क्वांटिटीचे घेतलेले आहे. जितका तुम्ही गूळ घेशाल तेवढंच तुम्ही खोबरं यामध्ये किसून घेऊ शकतात. ओलं खोबरं देखील तुम्ही घेऊ शकतात. ओलं खोबरं जर घेतलं तर खूप छान चविष्ट हे सारण बनून तयार होतं. अशा पद्धतीने आपल्याला हा गूळ जो आहे तो व्यवस्थित विरघळल्यानंतर आपल्याला हे गॅस बंद करून थंड होण्यासाठी काढून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला गुळाचा पाक होऊन द्यायचा नाही, जेणेकरून ते जे आहे सारण ते कडक होण्याची शक्यता असते. आता बघू शकतात आपण जे पीठ होतं ते या ठिकाणी तयार झालेलं आहे, व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण modak बनवायचे म्हटलं की असे modak हातावरती बनवायला घेतो, परंतु काय होतं की व्यवस्थित ते बनला जात नाही आपल्याकडून, इकडे तिकडे कुठं पीठ जातं. परंतु आज आपण अशा पद्धतीने हे modak न बनवता अगदी ग्लासच्या साहाय्याने modak या ठिकाणी बनवणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला एक गोल उंडा करून घ्यायचा आहे. आता हा मी घेतलेला आहे ग्लास आणि ग्लासच्या साहाय्याने आपल्याला यावरती असं प्रेस करायचं आहे. बघू शकतात एक प्रकारची गोल शेप या जी वाट म्हणजे जो modak आहे त्याला आलेला आहे. बघू शकतात अगदी सोप्या पद्धतीने आपला हा जो खोलगट भाग जो असतो तो आपल्याला हातावर व्यवस्थित करता येत नाहीत, परंतु आज आपण या ग्लासच्या मदतीने अतिशय सुंदर असे modak या ठिकाणी करून घेणार आहे. आणि बघू शकतात किती छान असा खोलगट भाग या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हाताने तुम्हाला व्यवस्थित हे गोल तयार करता येत नाहीत, बऱ्याच अडचणी येतात, परंतु आपण अगदी सोप्या पद्धतीने ग्लासच्या मदतीने हे modak बनवणार आहोत. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे. यामध्ये बनवलेलं आपण सारण जे आहे ते सारण यामध्ये टाकायचं आहे. आता जास्त जे त्यामध्ये सारण टाकायचं आहे, कारण जास्त सारण टाकल्यामुळे मोदकला छान टेस्ट येते. कमी सारण जर असेल तर modak एवढे खास लागत नाहीत. बघू शकतात मी इथे पूर्ण जो modak आहे त्याला पूर्ण सारण, पूर्ण जी वाटी आहे त्याला पूर्ण गोल यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे आणि असा पद्धतीने याला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. एक modak तयार होईल असा शेप याला देऊन घ्यायचा आहे. बघू शकतात किती छान आणि सोप्या पद्धतीने आपण हा modak बनवलेला आहे. अगदी 5 मिनिटात modak बनवून होतो. आणि सध्या गणपती बाप्पा येणार म्हटल्यानंतर सर्वांना modak तर बनवावं लागतात, परंतु कुठल्या प्रकारचा modak बनवायचा हे देखील खूप जणांचा मोठा प्रश्न असतो. परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही ukadiche modak जर करायला गेला तर तुमचा खूप कमी वेळात जास्त modak या ठिकाणी तयार होऊन अगदी चविष्ट modak तुम्ही गणपती बाप्पासाठी नक्कीच बनवू शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. बघू शकतात मी अशा प्रकारे वेगवेगळ्या शेपचे, वेगवेगळ्या आकाराचे modak या ठिकाणी बनवलेले आहे. त्यानंतर मी कढईमध्ये पाणी उकळून ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे अशी चाळणी. तुमच्याकडे दुसरे देखील काही चाळणीऐवजी भांडं असेल ते देखील तुम्ही घेऊ शकतात. आता आपण याला 10 मिनिटासाठी असंच उकडून घेणार आहोत. 10 मिनिटं झालेली आहेत आणि बघू शकतात हे modak जे आहे ते व्यवस्थित या ठिकाणी उकडलेले आहे. आता हे उकडीचे जे modak आहे ते खायला देखील खूप चविष्ट लागतात, परंतु याला जी उकड असते ती व्यवस्थित आणायची आहे, जेणेकरून ते मध्ये कच्चे राहणार नाही याची काळजी देखील घेतली पाहिजे. बघू शकता 10 मिनिटं किंवा 6-7 मिनिटं जरी तुम्ही फुल गॅसवर याला उकडवलं तरीही काही हरकत नाही. व्यवस्थित हे जे modak आहे ते उकडल्या जातात आणि खायला देखील खूप चविष्ट लागतात. नक्की ट्राय करून बघा. आणि गणपती बाप्पाचं हे खूप फेवरेट modak आहे, त्यामुळे यावर्षी तर गणपती बाप्पासाठी तुम्ही अशा प्रकारचे ukadiche modak नक्की बनवू शकतात. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील यापासून खूप मोठा